या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
थर्टी फर्स्ट साजरी करणं असो किंवा नव्या वर्षाचं स्वागत करणं असो, प्रत्येकानं आपापले प्लॅन ठरवले आहेत. पर्यटन स्थळी भटकणं असेल किंवा कुठे पूजा अर्चा असेल यापेक्षा सर्वाधिक चर्चा होते ती दारू पिणाऱ्यांची. आजवर कांदा महागला म्हणून सरकार अडचणीत आली आहेत, पण कधीही दारू किंवा मटण महागलं म्हणून कुणी मोर्चा काढला नाही किंवा निवेदन दिलं नाही. सरकारला महसूल भरणाऱ्या या लोकांचं कौतुकच करायला पाहिजे म्हणून की काय सरकारनं त्यांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी थर्टी फर्स्टच्या निमित्तानं पहाटे पाच वाजेपर्यंत दारू पिऊन धिंगाणा घालायला मुभा दिली आहे. नाताळ आणि नववर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील दारू दुकानं चोवीस, पंचवीस आणि एकतीस डिसेंबर रोजी रात्री उशिरापर्यंत सुरू ठेवता येतील. तसंच थर्टी फर्स्टच्या निमित्तानं रात्रभर ते नव्या वर्षाच्या पहाटे पाच वाजेपर्यंत मद्यपींना थर्टी, सिक्स्टी आणि नाईन्टी असं मोजमाप न करता ग्लासवर ग्लास रिचवता येणार आहेत. सर्वच प्रकारची परवाना असलेली दारू दुकानं थर्टी फर्स्ट रोजी रात्री दहा वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी पहाटे एक वाजेपर्यंत उघडी राहतील. त्यामुळे थर्टी फर्स्टच्या नावानं झिंग झिंग झिंगाट होण्यासाठी होऊ द्या खर्च असंच म्हणावं लागेल. Builders Association of India Solapur शाखेच्या वतीनं उद्यापासून तीन दिवस जुनी मिल कंपाऊंडमध्ये भरणार कन्स्ट्रक्शन मशिनरी आणि प्रॉपर्टी एक्स्पो. आता मराठा आरक्षणासंदर्भात संक्षिप्त पाहणी अहवाल महिनाभरात तयार करण्यासाठी अंगणवाडी सेविका, आशा सेविका, तलाठी आणि कोतवाल यांची राज्य सरकार घेणार मदत.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेडा इथं भरला देशातील सर्वात मोठा घोड्यांचा बाजार. यावर्षी प्रदर्शनानिमित्त अश्वस्पर्धा आणि प्रीमियर लीग स्पर्धा होणार. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल म्हणजेच सी I S F कडे करणार संसदेच्या सुरक्षेची व्यवस्था. भारतावर आहे तब्बल दोनशे पाच लाख कोटी रुपयांचं कर्ज. यामध्ये केंद्र सरकारवरील कर्ज एकशे एकसष्ट लाख कोटी तर राज्यावरील कर्ज पन्नास लाख कोटी.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Balaji Sarovar Premier New Year twenty twenty four Bollywood swag at Balaji Sarovar Premier. D J Rio and Priyanka Raut live band with Divij Roy.
Bollywood theme, unlimited foods and beverages, midnight countdown, kids activities, tattoo artist and selfie booth. Sunday thirty first December twenty twenty-three, time seven thirty p m to one a m. For registrations, please contact double seven four three eight three double five six four, triple seven four zero two six zero one zero, triple seven four zero two six zero one two and triple seven four zero two six double zero two.
Pune ते छत्रपती संभाजीनगरपर्यंत होणार ग्रीन एक्सप्रेस हायवे, नितीन गडकरी यांनी दिली लोकसभेत माहिती. मुख्य निवडणूक आयुक्तांची निवड पूर्वी सरकारकडून केली जात होती. आता सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार समितीच्या माध्यमातून मुख्य नियुक्त आयुक्त निवडला जाणार. कोरोना गैरव्यवहार प्रकरणी ईडीनं सुजित पाटकर आणि त्यांच्या भागीदारांच्या बारा कोटींच्या मालमत्तेवर आणली टाच. सुजित पाटकर हे शिवसेना खासदार संजय राऊत यांचे आहेत निकटवर्तीय. बावीस जानेवारीच्या आयोजित कार्यक्रमाची सुरू आहे जोरदार तयारी. तत्पूर्वी आज श्रीराम आंतरराष्ट्रीय विमानतळावर पहिल्या विमानाचं झालं यशस्वी लँडिंग. मनोज जरांगे पाटील परभणीमधील सेलू इथं सभेत म्हणाले, मराठा आरक्षणाची लढाई ऐंशी टक्के जिंकली.
Swapnapurti developers and constructions. स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. Two B H K luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील prime location, Ashok Chowk, main market road, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile seven double eight seven double eight eight five two nine आणि seven double eight seven double eight eight six two nine. पत्ता शॉप नंबर एकवीस, रामचंद्र एम्पायर, जुना डब्ल्यू आय टी कॉलेज जवळ, Solapur.
पुणे विद्यापीठाचा एम बी ए परीक्षेचा पेपर फुटला. विद्यापीठाकडून परीक्षा करण्यात आली रद्द. काँग्रेस नेते सुनील केदार यांना मोठा धक्का. नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणी कोर्टानं सुनावली पाच वर्षांची शिक्षा. तुम्हाला संधी दिली, आता पुन्हा रडत आलात तर ठोकून काढू, सुजात आंबेडकरांचा इंडिया आघाडीतील नेत्यांना इशारा. रेल्वेतील बेडशीट चोरू नका, अन्यथा आता होऊ शकतो तुरुंगवास. आतापर्यंत मध्य रेल्वेच्या एसी कोचमधील चौदा कोटींचं बेडशीट गेलं चोरीला. मराठा समाजातील विद्यार्थ्यांना ई डब्ल्यू एस मधून नियुक्त्या मिळण्याचा मार्ग मोकळा. चारशे आठ उमेदवारांना हायकोर्टाचा मोठा दिलासा.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
प्रसिद्ध कवी आणि चित्रकार इमरोज यांचं मुंबई येथील राहत्या घरी निधन. वयाच्या सत्त्याण्णवव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. बृजभूषण सिंग विरोधात कुस्तीपटूंचा एल्गार सुरूच. बजरंग पुनिया पद्मश्री पुरस्कार परत करणार, पीएम मोदींना पत्र लिहून केली घोषणा. रुग्णालयांमध्ये विलगीकरण आणि ऑक्सिजन बेड यांची यंत्रणा सज्ज ठेवा. कोरोनाचा नवा व्हेरियंट आढळल्याच्या पार्श्वभूमीवर आरोग्य यंत्रणा सतर्क. नरेंद्र मोदींच्या रूपात देशात तानाशाही चालली आहे. अयोध्येच्या श्रीराम मंदिराच्या उद्घाटनाचं निमंत्रण देणारे भाजपवाले कोण? नाना पटोलेंची टीका.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.